आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
माडग्याळ येथे डॉक्टर सार्थक हिट्टी यांच्याकडून पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांचा सन्मान. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी पूर्ण देशभर पत्रकार दिन साजरा केला जातो. पत्रकार दिनाचे औचित्य साधून आज माडग्याळ येथे भाजपा जनसंपर्क कार्यालयात भाजपा वैद्यकीय सेलचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर सार्थक दादा हिट्टी यांनी विविध दैनिकांचे व डिजिटल मीडियाचे पत्रकारांचा यथोच्च सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना डॉ डॉक्टर हिट्टी म्हणाले की पत्रकार हे लोकशाहीचा चौथा स्तंभ असून हे समाजातील विविध घटकांना न्याय देण्याचे काम करत असतात. पत्रकारिता ही निर्भीड असते. आपल्या लेखणीमध्ये किती ताकद असते हे लेखणीमधून दाखवत असतात. पत्रकार हा शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, साहित्यिक क्षेत्राला न्याय देण्याचे काम करत असतो. समाज घटकातील कोणीही असेल अशा प्रत्येकाची ओळख आपल्याला लेखणीच्या माध्यमातून समाजासमोर आणण्याचे काम हे पत्रकार करत असतात. या सत्कार प्रसंगी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष मारुती कोरे, व्हॉइस ऑफ मीडियाचे जत तालुका अध्यक्ष मच्छिंद्र बाबर, जिल्हा उपाध्यक्ष हनुमंत शिंदे, जिल्हा संघटक दत्तात्रय सावंत, ज्येष्ठ पत्रकार संभाजी सावंत, पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे तालुका अध्यक्ष अंबान्ना माळी, कार्याध्यक्ष नेताजी खरात, डिजिटल मीडियाचे तालुका अध्यक्ष बाबासो कांबळे, प्रसिद्ध प्रमुख रमेश चौगले आदी सर्व पत्रकार उपस्थित होते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.